तर मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान योजना या योजनेच्या पंधरा हप्त्याचे वितरण झाल्यानंतर बऱ्याच या योजनेच्या लाभार्थ्याकडून या योजनेचा सोळावा हप्ता, त्याचबरोबर या योजनेच्या अंतर्गत दिले जाणारी सहा हजार रुपयाची रक्कम वाढवून आठ हजार रुपये करणार का आणि या योजनेचा सोळावा हप्ता कधी वितरण होणार याबद्दलच्या विविध प्रश्नांचे उत्तर घेऊन आज आपण या व्हिडिओमध्ये या सर्व प्रश्नांचे उत्तरांचं थोडक्यात माहिती व थोडक्यात उत्तरे देण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी गोविंद झरे, तुम्ही पाहत आहात Maza aavaj हा चॅनल. तर मित्रांनो, या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनची घंटी दाबून वेळोवेळी येणाऱ्या अशाच नवीन व्हिडिओची माहिती मिळवत राहा.
तर मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान योजना या योजनेचा सोळावा हप्ता जर मिळवायचा असेल तर तुम्हाला पुढील सर्व कामे पूर्ण करावी लागते. त्यामध्ये जो संपर्कता अभियान संपूर्ण राज्यामध्ये, त्याचबरोबर महाराष्ट्रातील कृषी विभागाच्या माध्यमातून जो संपर्कता अभियान राबवण्यात येत आहे, त्यामध्ये जे पी एम किसान योजना यामधील ज्या शेतकऱ्यांचे ई के वाय सी पूर्ण करणे, त्याचबरोबर फिजिकल व्हेरिफिकेशन पूर्ण करणे आणि ज्या शेतकऱ्यांचे लँड सीडिंग नोचा प्रॉब्लेम येत आहे अशा शेतकऱ्यांचे विविध साऱ्या प्रश्नांचे समस्याचे निराकरण करण्यासाठी हा संपर्कता अभियान या अगोदर पंधरा जानेवारीपर्यंत राबवण्यात येत होता. आता त्याची तारीख वाढवून तीस जानेवारीपर्यंत करण्यात आलेली आहे. याच माध्यमातून जो अर्थसंकल्प मांडण्यात येणार आहे तो एक फेब्रुवारी ते आठ फेब्रुवारी या दरम्यान हा अर्थसंकल्प मांडण्यात येणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांचे हे सर्व कामे पूर्ण झालेले असेल त्याच शेतकऱ्यांना या प्रधानमंत्री किसान सन्मान योजना या योजनेचा सोळावा हप्ता या हा मिळणार आहे. यामध्ये आता दोन हजाराऐवजी चार हजार रुपयांची रक्कम मिळण्याचे आता यामध्ये तरतूद केली जाणार आहे अशी शक्यता वर्तवली जात आहे. या अगोदर या प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचे जे वार्षिक सहा हजार रुपये मिळत होते, आता ते आठ हजार रुपये मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आणि त्यांच्याकडून असे सकारात्मक संकेत जे काही अर्थसंकल्प मांडणार आहेत किंवा त्यांचे जे निवडक न्यूज चॅनलवाले आहेत असे यांच्या माध्यमातून हा एक गुपित संदेश आपल्यापर्यंत येऊन पोहोचलेला आहे आणि आपल्यापर्यंत ही माहिती आलेली आहे. याच माध्यमातून प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा जो हप्ता हा चार हजार रुपयाचा मिळणार आहे. ज्यांची की के वाय सी पूर्ण झालेली असेल त्यांनाच हा हप्ता मिळणार आहे. आणि हा हप्ता कधी मिळणार याबद्दलचा बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला होता. सोळावा हप्ता जवळपास या अगोदर असे संकेत देण्यात आले होते की जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात हा हप्ता सोळावा हप्ता मिळणार असे संकेत होते. यानंतर हा जो संपर्कता अभियान आहे याची तारीख वाढवल्यानंतर हे तीस तारखेपर्यंत ते एकतीस तारखेपर्यंत हा संपर्कता अभियान चालणार आहे. ज्यांची ई के वाय सी व जो काही फिजिकल व्हेरिफिकेशन होणार आहे तो तारीख वाढल्यानंतर आता ह्या हप्ता साधारणली जे काही अर्थसंकल्प आहे त्यामध्ये या या सोळाव्या हप्त्याची तरतूद त्याचबरोबर आठ हजार रुपयांची जर तरतूद केली तर या यामध्ये जी वाढीव रक्कम देणार आहे त्यामध्ये वार्षिक सहा हजार रुपयाची सोडून त्यामध्ये वाढ करून आठ हजार रुपये मिळण्याची जर तरतूद केली तर याचप्रमाणे हा सोळावा हप्ता साधारणली हा जो काही अर्थसंकल्प आहे एक फेब्रुवारी ते आठ फेब्रुवारी दरम्यान चालणार आहे. या आठ फेब्रुवारी दरम्यान झाल्यानंतर हा आठ फेब्रुवारी ते सोळा फेब्रुवारी या दरम्यान या प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा सोळा हप्ता वितरण होण्याचे संकेत आपल्यापर्यंत आलेले आहेत आणि त्याबद्दल त्याबद्दलचा जो काही अपडेट येईल आपल्यासमोर तो वेळोवेळी घेण्याचा प्रयत्न करूयात. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोगी पडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनची घंटी दाबून वेळोवेळी येणाऱ्या अशाच नवीन व्हिडिओची माहिती मिळवत राहा. तुर्तास मी तुमची रजा घेतो आणि येथे थांबतो. तोपर्यंत धन्यवाद.